आपण आलेलो आहोत, त्यांनी फार चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर केशर आंब्याच्या बाबतीमध्ये, वाढीच्या बाबतीमध्ये त्यांनी काय केलं जेणेकरून बाजूला एक आंब्याचा प्लॉट आहे आणि हा एक आंब्याचा प्लॉट आहे, तर ग्रोथच्या बाबतीमध्ये डोळ्याला समजल इतपत त्यांची वाढ ही या दोन प्लॉटमध्ये झालेली आहे, म्हणजे फरक आहे. तर तोही त्यांना आपण जाणून घेऊ की असं का झालं, तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. हो, राम राम.
राम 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 राम.
आपला परिचय द्या एकदा.
माझं नाव योगेश श्रीरामजी लेकुरवाळे, जिल्हा अमरावती, तालुका वरुड, राहणं वरुड.
बरं बरं योगेश भाऊ, सध्या आता हा जो प्लॉट दिसतोय, या सध्या हा जो प्लॉट दिसतोय हा किती एकरचा प्लॉट आहे?
हो,
हा
हा 6 एकरचा प्लॉट आहे.
6 एकर.
हो, जमीन चांगली आहे.
जमीन तुमची चांगली आहे, फार लगे भेगा पडले, काळीची जमीन आहे ना.
हो, काळीची जमीन आहे.
तर 6 एकरमध्ये केशर आंबा, अंतर
हो, केशर. अंतर आहे 5 बाय 2.5 मीटर.
5 बाय 2.5 मीटर, 3 2 6, 7 फूट असंच ना?
2.5 मीटर. 7, हो, म्हणजे 16 पॉईंट काही येतील ते.
बरं बरं, ठीक आहे.
हो,
तर आता ही जी लागवड, ही लागवड कधीची होती तुमची?
लागवड आपली ही जून महिन्यातली आहे.
जून महिना, जून महिन्याच्या शेवटला, आणि आता चालू आहे एप्रिल, जवळजवळ की 8, 9, 10 महिन्याच्या आसपास झाले, बरोबर.
जून महिन्यात, जून महिन्याची, एप्रिल. हो हो
तर याच्यामध्ये बाजूचा प्लॉट वाढलेला नाहीये, तो पण आपण बघूया.
हो हो हो
बाजूचा प्लॉट वाढलेला नाहीये, तो तुमच्या भावाचा आहे, आणि हा प्लॉट वाढला, तर याचं कारण काय असायला पाहिजे?
हो, माझ्या भावा वाढलेला. कारण म्हणजे आपण याच्यात आता हे तानाजी घाडगे सर आपल्याला जवळपास 1.5 ते 2 महिन्याच्या अगोदर आपली त्यांच्यासोबत भेट झाली आणि वाक्य साहेबाच्या मुळे त्यांचा आणि आमचा कॉन्टॅक्ट आला.
बर, हो
तर त्यांनी सांगितलं आमचं कंपनीचं बायोरीच हे तुम्ही साधारणतः 10 ते 15 दिवसानंतर तुम्ही त्याला ड्रीपद्वारे किंवा मजूर हां ड्रिंचिंग किंवा फवारणी हे करा.
हो, ड्रेचिंग किंवा फवारणी, हो.
तर मी जवळपास आता 6 वेळा त्याचं ड्रिंचिंग केलं आणि 3 वेळा फवारणी झाली.
बरं, फवारणी आता तुम्ही जर बघत असाल तर झाडं तुमच्या लक्षाने दिसत असतील काय उंचीचे आणि कशा प्रकारे बाग आहे.
हो हो
आणि पलीकडचा बाग परत एकदा तिकडे जाऊ, मग 16 mm 20 mmचा ठिबक केलेला आहे.
हां हो,
बरं, मला एक सांगा, लागवड दोन्हीची एकच एका दिवसाची, एकच दिवस.
एकाच दिवसची, एकच दिवस.
मग तुम्ही किती वेळेस हे जे तुम्ही नाव सांगताय बायोरिच अल्ट्रासी, तर हे या किती वेळा सोडलं तुम्ही हे असं?
हां हां, आता जवळपास आता हे 1.5 महिन्यात माझं 6 वेळा झालं साहेब.
1.5 महिन्यामध्ये 6 वेळा, तर मग याला खर्च जास्त आला असेल.
हो, 6 वेळा. खर्च जवळपास आता अल्ट्रासीचं मी 3 वेळा सोडलेला आहे.
बर,
अल्ट्रासी 3 वेळा म्हणजे एकरी 1 लिटर,
इकडून ये भाऊ,
एकरी 1 लिटर.
एकरी 1 लिटर सोडलं आणि फवारणीला घेतलं.
हा, म्हणजे जवळपास 1200 रुपये.
बर
तर एका लिटरचे 1200 रुपये पडतात, ते 12 72 7200 रुपये एका वेळचा खर्च आला.
बर बर,
आणि बायोरीच तर त्याचा तर नॉमिनल खर्च असतो जवळपास ते 1000 रुपये लिटर. आणि ते
बायोरीच हे किडीला आणि जमीन सुधारण्याला बुरशी, त्यात मित्र बुरशी आहेत तर ते हा हा
हा त्याच्यात मित्र बुरशी जे आहेत त्याला ते मदत करतात, म्हणजे त्याच्यात.
तर बायोरीच तुम्ही जास्त सोडलेलं आहे 6 वेळेस ड्रीपमधून, तर ते ड्रीपमध्ये अटकतं असा काही प्रकार नाही झालेला?
हां, 6 वेळा सोडले ड्रीपमधून. नाही, त्याचं कसं का तसं डायरेक्ट जर सोडलं तर ते अटकेल, पण आपण ते जे गावरानी गाईचं जे शेण वगैरे असतं ते एखाद्या पोटोळी बांधून ते ड्रामात टाकावं लागतं, म्हणजे त्याच्यामुळे मग ते ड्रीपमधून सोडण्यास काही प्रॉब्लेम होत नाही.
हो हो, बर बर बर, अशा प्रकारे तुम्ही सोडलं त्याला.
हो.
तर त्यांचा पूर्ण 6 एकरचा खर्च जो आहे तो ह्या 2 महिन्यामध्ये, 2 महिने झाले ना तुम्हाला, तर एक त्यांनी 18,000 रुपये सांगितला आणि
हा, 2 महिने जवळ. हां हां, बरोबर. 18 आणि समजून घ्या बायोरीच समजून घ्या, दीड दीड, हा दीड दीड 3 लिटर, म्हणजे 18 आणि 18 आणि समजून घ्या सांगतो 3, हा 21 21 बाजू.
20-21 हजार रुपये, 21 हजारामध्ये त्यांच्या झाडांनी चांगली ग्रोथ या ठिकाणी घेतलेली आहे या भाऊ. तर सध्या आपण आता आजचा जो प्लॉट दाखवतोय नक्कीच याचा आपण नंतर व्हिडिओ करूच, कशा प्रकारे ते वाढलं. तर सध्या जर तुम्ही बघत असाल तर पूर्ण बागेची परिस्थिती तुम्ही पाहू शकता, खूप जबरदस्त पालवी आहे आणि एप्रिल महिना चालू आहे सध्या, उन्हाळ्याचा दिवस चालू आहे. आणि या कलम केलेल्या आंब्याचं एक वैशिष्ट्य असतं की याला मोहर सुद्धा लगेच लागून जातो, म्हणजे पुढच्या वर्षी यांना खाण्यापुरते आणि वानुळा देण्यापुरते जे फळ आहे त्या झाडाला तुम्हाला मिळून जातील. तिसऱ्या वर्षात हे चांगलं उत्पन्न, या तिसरं वर्षच ना, तिसऱ्या वर्षामध्ये उत्पन्न घ्यायला चालू होऊन जातील असं त्यांचं हे जे बाग आहे ही बाग आपण पाहतोय.
हा, तिसऱ्या वर्षी.
तर एका ड्रिपला एकच सध्या ड्रिपर आहे, तर ते आता 2 ते टाकणार आहेत.
सध्या मी एकच आउटलेट दिलेला आहे. मी आता 2 टाकणं, 2 ऑर्डर दिलेली आहे आता.
हो, तर बायोरिच आणि अल्ट्रासी हे जे तुम्ही सांगितलं ते त्याच्यात दम आहे का?
हां, दम आहे ना साहेब त्याच्यात.
जे ते खरं सांगा बरं का, म्हणजे आपण शेतकरी आहोत, तुम्ही शेतकरी मी शेतकरी, तर आपल्याकडून काही चुकीचं गेलं नाही पाहिजे, हा माझा उद्देश आहे.
हा, नाही, दम आहे, दम आहे. हां, बरोबर. नाही, बरोबर, बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, तुमच्या भागामध्ये संत्रा वगैरे मी आता फिरलेलो आहे, त्यांच्या भेटी त्यांचे व्हिडिओ सुद्धा केलेले आहेत.
हां हां,
तर कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना काही ते देता यावं आणि ते निरंतर चालावं, त्याचा साईड इफेक्ट आपल्या खाण्यावर, लोकांच्या खाण्यावर होऊ नये, हा माझा उद्देश.
नाही, बरोबर आहे.
तर तुम्ही जे सांगताय त्याच्यामध्ये काही चूक दिसतो, फरक तर आहे, पण याच्यामध्ये आपण काही शेतकऱ्याला चुकीत जाऊ नये हे माझा उद्देश आहे. तर तुम्हाला काय सांगता येईल ह्या याच्याविषयी?
नाही, बरोबर आहे. नाही, मला आता सध्या मी जे आंब्यासाठी ट्रीटमेंट सुरू केली आहे याच्यात तर मला बऱ्यापैकी चांगला फरक जाणवतो आहे.
बरं, फरक काय काय?
वाढ चांगली होत आहे.
वाढ तर दिसतेच आहे, बरोबर.
हां, जमिनी म्हणजे आता हां हां,
जमिनीमध्ये काही फरक? आता 6 वेळेस तुम्ही दिलं ना, त्याच्यामध्ये काही फरक पडला का?
थोडीशी भुसभुशीत वाटते बुवा ना, गांडुळे वगैरे दिसले मला काही मागे मी हे केले होतं.
बर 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 बरं, भुसभुशीत जमीन व्हायला लागली असं आहे ना?
हो. हां,
बर बर बर.
तर जमिनीमध्ये भुसभुशीतपणा आला आणि पानामध्ये क्वालिटी आली आणि झाड चांगली वाढली.
हो, क्वालिटी आहे. हो, मी नाही, मी रासायनिक यांना देणारच नाही आहोत, काहीच नाही.
बरं बरं. आता याला रासायनिक करणार का सेंद्रिय करणार? काहीच नाही, म्हणजे युरिया नाही, सुपर फॉस्फेट नाही, काहीच नाही.
नाही युरिया नाही, सुपर फॉस्फेट नाही करीत मी. आता हे बकरीचं लेंडी खत वगैरे आज माझं आणणं चालू आहे, दिलेलं आहे.
ते तर तुम्ही टाकलेलं दिसतंय आपल्याला.
आणखी पुढच्या जूनच्या अगोदर मी आणखी टाकणार आहोत. माझे गण दिसलेलं आहे.
बर बर बर. तर ते बकरीचे लेंड्या आणि त्याच्यात अजून बायोरिच आणि अल्ट्रासी.
हां हां, बायोरिच अल्ट्रासी
बायोरिच आणि अल्ट्रासी हे जमिनीतून द्यायला चालतं, फवारून द्यायला चालतं. आणि ते कसं करायचं हे पण थोडक्यात सांगा.
त्याची खूप फार सोपी पद्धत आहे.
बर
आपण 200 लिटरचा एक ड्राम घ्यायचा, त्याच्यात जवळपास गावरानी गाईचं 5 ते 10 किलो शेण पोटोडी बांधायची पिशवीमध्ये, हा हा, जेणेकरून ठिबकला ते गुंतून.
बर बर. पिशवीमध्ये साडीचे कपडे जेणेकरून ठिबकला गुंतू नाही. बरोबर
त्या ड्राममध्ये 250 ml आपलं बायोरिच सोडायचं आणि 2 किलो गूळ आणि 2 लिटर गावरानी गाईचं गोमित्र.
बरोबर. बर बर. 1 ते 2 लिटर.
हा, 1 ते 2 लिटर गावरानी गाईचं गोमित्र.
बर
हे 48 तास नंतर हे त्याचं द्रावण तयार होऊन जातं आपलं सोडण्याकरता 2 दिवसात.
बर. 24 दुने 28 म्हणजे 2 दिवसात. त्याला हलवायची गरज?
त्याला हलवलं तरी चालतं, पण नाही हलवलं तरी चालतं.
हां, आता घाटगे साहेब जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की हलवलं तरी आपलं बॅक्टेरिया वाढतं.
हां हां हां.
बरं, त्याच्यानंतर 2 दिवस झाल्यानंतर
त्याच्यानंतर 2-3 दिवस झाल्यानंतर तुम्ही 4 दिवसही ठेवू शकता, 5 दिवसही ठेवू शकता.
6 महिने ठेवू शकतो.
हां, मग ते ड्रीपद्वारे आपण सोडून द्यायचं.
बरं, तर त्याच्यामध्ये अल्ट्रासी तुम्ही टाकताय, तर अल्ट्रासी तयार व्हायच्या सुरुवातीला का नंतर
हो, हे अगदी हे तयार झाल्यानंतर अगदी ज्यावेळेस आपण सोडतो ड्रीपमधून, हा मारतो, त्याच वेळेस टाकायचं.
सोडतो किंवा मारतो? तर सोडायला निव्वळ सोडायचं, त्यात पाणी मिक्स वगैरे करायची नाही आणि 200 लिटर एका एकरला सोडायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
निवड नाही पाणी हां, एक हां,
आणि फवारणीसाठी किती कसं वापरता?
फवारणीसाठी आपण ते पाणी मिक्स नाही करत, डायरेक्ट ते बायोरिच घेतो 200 लिटर ड्राममधलं आणि मग त्यात अल्ट्रासी आपलं टाकायचं 70 ते 75 मिली एका पंपाला.
पाणी मिक्स करता? बर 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 बरं, याच्यामध्ये जमीन भुसभुशीत, आता हे पाणी चालू आहे, जमीन भुसभुशीत झाली का हे पहिलं प्रश्न आहे तुम्हाला.
हां,
बघा बरं उकरून जरा
नाही वाटते ना साहेब, वाटते वाटते.
वाट.
आधी मला गांडूळ वगैरे दिसत नव्हते, आता मला थोडेसे दिसायला लागले, पण ते छोटे छोटे आहेत सध्या.
आता किती महिने झाले तुम्ही वापरताय?
हे आता 2 महिने झाले,
बर, 2 महिन्यामध्ये हा त्यांचा फरक त्यांना जाणवलेला आहे. नक्कीच याचा व्हिडिओ आपण समोर भविष्यात नक्कीच टाकायचा प्रयत्न करू. एक 5-6 महिन्याच्या नंतर 2 महिन्याचा फरक आणि 6 महिन्याचा फरक हा लक्षात येईल. 2 महिन्यामध्ये बाजूच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये पानाची ग्रोथ असेल, त्याचा सगळ्या गोष्टीमध्ये फार फरक पडलेला आहे. नवती जे म्हणतो आपण त्या पानावरती नवती तुम्हाला खूप कमी टक्केवारीमध्ये दिसते, पण या ठिकाणी तुमच्या प्रत्येक झाडाला जे लाल पान आहे, हे लाल पान जे आहे नवीन वाढीचं पान, हे तुम्हाला दिसून येईल.
कमी आहे. हां.
आता त्यांची पहिली छाटणी झालेली आहे, आता त्यांची फांद्या काढणं चालू आहे. तर नक्कीच याचा आपण व्हिडिओ करायला आपण एक अजून टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. फार चांगलं माहिती त्यांनी आपल्याला दिली आणि खरी माहिती, कारण की आपण त्यांना 2-4 वेळेस विचारलं की खरं आहे का, तर त्यांचे आपण आभार मानू आणि थांबू. राम राम भाऊ. राम राम.
राम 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 राम. खूपच छान, म्हणजे 9 ते जास्त प्रमाणात काढून राहिली ते ब्रांचिंग.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे.
हा
आणि हे खरी गोष्ट कमी खर्चामध्ये शेतकऱ्यापर्यंत जाणं गरजेचं आहे भाऊ.
हां, बरोबर आहे ना.
तर आपल्याला जो रासायनिक खतावरचा खर्च आहे,
रोग रोग.
तर याच्यामध्ये कीड रोग पण कंट्रोल झाला का?
याच्यात रोग थ्रिप्स वगैरे आले होते, पण मी ते बायोरीच वगैरेची फवारणी घेतली त्याच्यावर, तो झालं ते कंट्रोल झालं ते.
बर, हो. रोग आणि व्हायरस आणि रोग आणि कीड सगळं जातं त्यांनी.
हो,
बर बर, हे चांगला फायदा आहे.
चांगलं पाहायला.